नमस्कार मित्रांनो, डेली current affairs च्या टॉपिकमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा आपला टॉपिक आहे FASTag बद्दल आणि हा टॉपिक न्यूजमध्ये याच्यासाठी आहे कारण FASTagला वाहनाच्या आर सी व मोबाईल नंबरशी लिंक करण्याचे नवीन नियम जे आहे ते एक ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून लागू करण्यात आलेले आहे. तुम्हाला माहितीच असेल, जिथे जिथे फायनान्शियल ट्रान्झॅक्शन होतात तिथे गव्हर्नमेंटने के वाय सी करणे अनिवार्य केलेले आहे. त्यामुळे आता FASTagमध्ये सुद्धा के वाय सी करण्याचे नियम जे आहे ते सरकार घेऊन आलेले आहे. तर चला तर बघूया हे FASTag नेमकं काय आहे. FASTag ही radio frequency identification R F I D आधारित टेक्नॉलॉजी आहे. यामध्ये गाडी चालकाला टोलवर न थांबवता टोल पेमेंटची सुविधा देण्यात येते. म्हणजे ही टेक्नॉलॉजी काय करते तर गाडीच्या काचावर जे टॅग लावलेला आहे त्याची माहिती रेडिओ फ्रिक्वेन्सीच्या सहाय्याने एकत्र करते. ही टेक्नॉलॉजी वायरलेस टॅगवर उपलब्ध माहिती वाचून गाडीची ओळख पटवण्यासाठी रेडिओ सिग्नलचा वापर करते. ही जी FASTag technology राबवण्यात आलेली आहे हा सडक परिवहन व राज्य मंत्रालय तसेच भारतीय राष्ट्रीय प्राधिकरण म्हणजे एन एच ए आय चा प्रमुख कार्यक्रम आहे. या FASTagचे लाभ काय आहे तर राष्ट्रीय इलेक्ट्रॉनिक टोल संग्रह एन ई टी सी या कार्यक्रमाचे संचालन करते. FASTagमुळे टोल प्लाझावर गर्दी आणि कॅश प्रबंधनच्या आवश्यकतेला कमी करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांसोबत या व्हिडिओला शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा.